राजनीती न्यूजच्या दुपारच्या top ten news. Quinton डिकॉकच्या आक्रमक खेळीमुळे कोलकाता नाईट रायडर्सने राजस्थान रॉयल्सचा आठ विकेट्सने सहज पराभव केला. जोफ्रा आर्चरने दोन वाईड चेंडू टाकल्यानंतर डिकॉकने नियंत्रण घेतले आणि पहिल्यांदा चौकार, त्यानंतर सलग दोन षटकार ठोकले. पहिला लॉंग ऑनवर तर दुसरा स्क्वेअर लेगच्या मागे. या फटकेबाजीमुळे डिकॉक सत्त्याण्णववर नाबाद राहिला आणि कोलकाताने सहज विजय मिळवला. शाळांना उन्हाळी सुट्ट्या सुरू होताच स्वारगेट, शिवाजीनगर आणि पुणे स्टेशनवर प्रवाशांची मोठी गर्दी होते. कोल्हापूर, solapur, नाशिक, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, कोकण यासह राज्याच्या कानाकोपऱ्यात जाणाऱ्या प्रवाशांना एसटीचा प्रवास सुखकर आणि वातानुकूलित व्हावा यासाठी पुणे एसटी विभागाकडून दिनांक पंधरा एप्रिलपासून टप्प्याटप्प्याने जादा बस सोडण्याचे नियोजन केले आहे. बीडचे निलंबित P S I Ranjit Kasle यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्यावर गंभीर आरोप केले. निवडणुकीदरम्यान मुंडेंनी बंदोबस्त हटवून त्याच दिवशी त्यांच्या खात्यात दहा लाख जमा झाल्याचा दावा कासले यांनी केला. तसेच निखिल गुप्ता, सूरज बिल्डर व त्यांच्या पत्नीच्या सांगण्यावरूनच आपलं निलंबन झाल्याचा आरोप केला. दारू पिऊनही मी खोटं बोललो नाही असं सांगत त्यांनी मुख्यमंत्री व गृहमंत्र्यांकडे चौकशीची मागणी केली आहे. माझ्याकडे पुरावे आहेत असंही त्यांनी म्हटलंय. जिल्ह्यातील अवघ्या नऊ व धाराशिव जिल्ह्यातील चार अशा तेरा साखर कारखान्यांनी संपूर्ण ऊस उत्पादकांचे पूर्ण पैसे दिले असून आजही दोन्ही जिल्ह्यातील बत्तीस साखर कारखान्यांकडे चारशे नव्याण्णव कोटी चौदा लाख रुपये थकलेले आहेत. ऊसाच्या पैशासाठी हेलपाटे मारून शेतकरी वैतागले असले तरी साखर कारखानदारांना घाम फुटेना झाला आहे. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा नुसार लोकसेवा हक्क आयोगाची स्थापना केली आहे. राज्यातील सर्व नागरिकांना विभाग प्रमुखांनी माहिती तंत्रज्ञानाचा प्रभावीपणे वापर करून आपल्या विभागाअंतर्गतच्या सर्व सेवा ऑनलाईन पद्धतीने सर्वसामान्यांसाठी उपलब्ध करून द्याव्यात. या सर्व सेवा आयोगाने निर्देशित केलेल्या विहित वेळेत उपलब्ध कराव्यात असे निर्देश पुणे विभाग राज्य हक्क आयोगाचे राज्य आयुक्त डॉक्टर दिलीप शिंदे यांनी दिले. पैशांची गरज असतानाही राजाराम ज्ञानबा गाजरे वय पन्नास, राहणार शेळवे, तालुका पंढरपूर यांचा जमीन विकायला विरोध होता. त्यामुळे त्यांच्याऐवजी विकणाऱ्याचा भाऊजी पांडुरंग नामदेव मिसाळ वय तीस याच्या नावे बनावट आधार कार्ड तयार करून त्याला खरेदी दस्त व हक्कसोड दस्त करताना दुय्यम निबंधकांसमोर उभे केले. हा प्रकार पडताळणीवेळी समोर आला आणि सहाय्यक दुय्यम निबंधक उमाकांत लिमसडे यांनी पंढरपूर शहर पोलिसात तक्रार दिली.
राष्ट्रवादी शरद पवार गटाला सोलापुरात आणखी एक धक्का. माढा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते संजय शिवलाल कोकाटे यांनी पक्षाची साथ सोडून शिवसेना eknath shinde पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. दुसरीकडे याच माढा तालुक्यात शिवसेना शिंदे पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांचे प्रस्थ असून त्यांच्याशी कोकाटे हे कसे जुळवून घेतात यावर त्यांचे पुढील राजकारण अवलंबून राहणार असल्याचं बोललं जातंय. केंद्र सरकार सत्तावीस मार्च पासून रेशन कार्ड व गॅस सिलेंडर वितरणात मोठे बदल करत आहे. आता डिजिटल रेशन कार्ड व एक राष्ट्र एक रेशन कार्ड प्रणाली लागू होणार आहे. ई केवायसी व बायोमेट्रिक पडताळणी आवश्यक होणार आहे. गॅससाठीही केवायसी, आधार, मोबाईल लिंक आणि ओटीपी पडताळणी बंधनकारक असेल. सिलेंडरमध्ये स्मार्ट चिप्स बसवून पारदर्शकता वाढवली जाणार आहे. सबसिडी व सिलेंडर मर्यादेचे नियमही बदलू शकतात. पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अण्णा बनसोडे यांची विधानसभेच्या उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. याबद्दल solapur शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी त्यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी बनसोडे आणि देशमुख यांच्यात विविध राजकीय मुद्द्यांवर चर्चा झाली. याप्रसंगी दशरथ कसबे, किरण पवार आदी उपस्थित होते. तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील पुलाच्या कामासाठी काढलेल्या पर्यायी मार्गावरील खड्डे चुकवताना एसटी बस रस्त्याच्या कडेला असलेल्या दगडाला धडकली. हा अपघात बुधवारी पहाटे वैभववाडीतील सुक नदीच्या गणपती विसर्जन घाटाजवळ झाला.